नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर व्हिडिओ काढाय उशीर झाला. आता चाललंय सकाळ धरणं काम, आहे का नाही वहिनी?
फार वरती काय ते वसरीत आम्ही अर्धी भरावली ह्याने. 20 किलो बटाट्यांचे चिप्स केले ते.
वेफर्स करायचं चाललंय आता. हे तिसरं पातेलं शिजत आलंय आता.
हा, चाललंय हो.
तर चाललंय वेफर्स करायचं चाललंय.
पहिलं हाताने.
म्हणजे करायचं होतं त्यांना पहिले, त्यांच्या ऑर्डरी होत्या.
हो. ऑर्डरी होत्या, पण कसं माहित नसतं आपल्याला, म्हणून म्हणलं आपण दोघी जण मिळून लय मोठं केलं ना, तर मला अंदाज गावला की कसं शिजवायचं, कसं करायचं. मग आता नंतर न करायला टेन्शन नाही. आधी पण मी बनवलं होतं दोनदा तीनदा, पण जास्त बनवायचं होतं ना ह्या वेळेस, त्याच्यामुळं मग. आणि चिप्सची खिसणी पण नव्हती माझ्याकडे एवढी चांगली.
असली मोठी बाटली आहे.
मग त्यांना म्हणलं तुमची घेऊन या, मग आपण दुकानात जाऊन आता जायचं चिप्स खिसणी आणायला.
खिसणी आणायसाठी जायचंय आणि ते बी कुठं?
<laughs> हा.
बारामतीला चाललंय या.
हम्म.
तर इकडं
मला ह्याचं नाव येत नाही.
आईने वाटाण्याची भाजी केली आहे. काय दूध आहे, भाकरी केल्या त्या बाजरीच्या. ते वेपर्स करायचं होतं, त्याच्यामुळं जरा घाय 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 घाय.
लवकर उठून स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं.
हा, चाललंय. आणि इकडं शुभ्राचं चाललंय आमच्या बदाम शेक प्यायचं. तिला चंपा दी.
पी पी.
तिला कोणी चंपा म्हणाय शिकवलंय ग?
सगळं येतं बोलायला.
सगळं बोलते.
चंपा. अगं ग ग, तिचं चाललंय राडा राडा. बसलोय आता, जेवण करायचंय पण तेवढं एक ती पातेला वाळ्या टाकल्याशिवाय नाही. इकडे सोना आहे. काय म्हणते सोना? सोना शॉपिंगला न्यायचंय आज, आहे का नाही?
हा.
हसला. न्यायचंय का नाही?
नाही ते नाही.
हा, सोना शॉपिंगला न्यायचंय बारामतीला. मोठी मोठी दुकानं मला दाखवतो जरासा, आहे का नाही? चंदू काकाच्यात नेतो का?
नक.
चंदू काकाच्यात नाही नेतो. फेमस दुकान आहे की का बारामतीचं?
तो तिकडे गाणं म्हणते
ती चांदोबा म्हणायला लागली. काय?
म्हण ग.
सोन्या.
होय, बारामतीचं फेमस दुकान आहे की चंदू काकाचं, आहे का नाही वहिनी?
हाय की मग.
हो.
चला, त्याला त्याला सांगा म्हणा बा, आपण चंदू काकाच्या दुकानात जा म्हणून.
जायचं का?
नक.
नको बाई.
उन्हाळ्याचं कशाला? उन्हात फिरायचं या.
जायचं जायचं का? पप्पाला सांग, पप्पाला सांग जायचंय म्हणा. कसं चाललंय ते? तिला दुसऱ्यांचं आणलेलं पटाना.
त्यात लय हाय काय अजून? लय हाय का त्यात?
या जायचं सांग की शुभ्रा.
सोन्या पिऊन टाकते सगळं.
खाती किती खाती?
नाही तो सारा शर्ट भरावला.
सांडती लय मुंग्या लागतात आता. तिकडं आई हाय.
आता काय आणते आता मला जाऊन आज?
काय आणू सांग की?
हं?
काय आणू?
आता आज काय दुकान रविवार चालू होतं का नाही?
हो, बरोबर आहे. बारामतीची बरीच दुकानं बंद असतात रविवारची.
हां.
काय नाही, असंच चेष्टा केली.
म्हणून.
काय नाही आणायचं. हाय जरा म्हणजे थोडंसं डागडुगीचं आहे ते ही करायचं आहे का नाही?
हम्म.
दुसरं नाही काय, नवीन काय घ्यायचं नाही, काय नाही.
अहो, चिप्सची किसणी आणायची.
चिप्सची किसणी आणायची होय. <laughs> बर.
चिप्सची किसणी, बबल पेपर, बटाटे सोलायचं, ही व्यवसायाचं आणायचे आपल्याला. काय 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 ते तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं तर तुम्हाला न्यावं संग.
तिचं काय म्हणणं आहे बघा.
बघ तिचं काय म्हणलं.
काय ग बाळ?
इकडे ये.
आ
होय हो.
काय म्हणली?
इकडे ये.
इकडे ये. कुठं तरी सुद्धा जायचं असेल आता.
सुद्धा चप्पल घातली.
कुठं जायचंय?
चल म्हणती कुठतरी.
मातीत नको जाऊन तिच्या.
कुठं जायचंय?
आपणला घेऊन जा अन्नाच्यात. डायरेक्ट निघती वय.
का चालली? जाऊ काय?
आज
एकटीच चालली. काय माहिती, जाते ती एकटीच.
खरंच चालली ती एकटीच.
बाय नाही तर वाटतं घरी कोण.
हो का?
आज रविवार.
पळतच निघाली.
गावामध्ये बिमाला गेले असते.
कधी येते बाबा माघारी?
माघारी ती जाऊ.
शुभ्रा,
त्यांच्या घरी कुणी नाही.
उन्हाचं नको जाव.
कुणी नाही त्यांच्यात.
इकडे ये, चल.
कुकू येईल तिकडून.
इकडे ये.
बुबू आलाय तिकडून.
बघ, पळाली.
शाळेचं ध्यान झालं काय कोणी?
शाळेत निघाली होय.
बहुतेक.
डबा बाटली तुझी, बाटली डबा. अरे देवा, चिवे शिकवास तिच्या कोण खातरी बघ. शाळेचं ध्यानात आले की तिने डायरेक्ट रस्ता धरला तिने. बघा किती लांब गेली का.
जाती ती बाईंच्या घरी आता.
बाईंच्या घरनं माघारी ये.
जा अनुष्का, चप्पल घालून जा तिच्या पर. थांब थोड्या वेळ, मग ये इकडे. तर काय नाही हो का, इकडं पण असं
चप्पल कशी घातली आहे?
वसरी.
वाळायला टाकलं या.
कसं दिसतंय बघा.
दिसतंय का?
दिसत असेल की.
हा, इकडे असं टाकलंय वाळायला. आणि हा
दोन कागद भरून गेली तरी पण आता जागा म्हणून परत इथं अजून हातारले टाकायला. चालू आहे आपलं एक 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 बनवायचं, द्यायचं सगळ्यांना.
पॅकिंग करताय की कुरड्याची ह्याची पॅकिंग करून ठेवली की.
कुरडई, परत ज्वारीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, तांदळाच्या वाफेवल्या पापड्या, नाचणीच्या पापड्या, शेवाया, सांडगे, म्हणजे जी काय तुम्हाला पाहिजे ते सगळं उन्हाळकाम बनवून भेटेल. हे.
वेफर्स, शाबू बटाटा चकली, शाबूच्या पापड्या आत्या आल्यात.
हा. हा, उपवासाचं.
कुरड्या त्यांनी पॅकिंग करून ठेवल्यात इथं.
किलो किलो ठेवल्या ते, त्याला अजून बबल पेपर आणून रॅपिंग करायचंय.
कुरड्या छान झाल्या इथं. त्या दिवशी काल तळल्या होत्या त्यांनी हो का.
2 दिवसापूर्वी टाकला होता बघा व्हिडिओ.
पॅकिंग करायचंय, पण कुरड्यांचं काय होतंय, पॅकिंग करायला नाही बबल कागद लागतोय त्याला, त्याच्यासाठी त्यांनी पॅकिंग नाही केली. आज करायची आहे.
परत ह्या एवढ्या पापड्या आणल्या तांदळाच्या पापड्या.
तांदळाच्या पापड्या, सालपापड्या तांदळाच्या आणि तांदळाचं खिच्चे, नाचणीचे.
खिच्चे सगळं म्हणजे सगळं बनवतोय. एक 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 चालूच आहे.
बाईंच्यात गेली.
शुभ्रा तिकडे गेली, येईल की.
काय नाही तर आली आता मस्त मध्ये राहावं म्हणलं <laughs> वहिनी पशी जरा.
2 दिवस राहिला होय. <laughs>
आयतं खावं आहे का नाही थोडंफार.
मग काय किती दिवस झालं बोलून बोलून दमलो. आधी सवय लागलेली होती 8 दिवसाला 15 दिवसाला यायचं, 2 दिवस राहायचं.
येत होतो.
आता 4-4 5-5 महिने झाले तर इकडं तोंडात दावत नाही. तर कधी आलं तर आठवत आहे का तुम्हाला?
दिवाळीत आलतो.
दिवाळीत आलत्या, त्याच्यावर आता आल्या त्या.
त्या दिवशी उभ्या उभ्या आलतो पुरींला न्यायला.
उभ्या उभ्या म्हणजे मुक्काम नाही, यायचं आणि लगेच जायचं असं.
त्याच्यानंतर असू द्या तर आता बरेच जण म्हणतात तिथे गेली अस्मिताला त्रास द्या.
नाही नाही त्रास नाही. आम्ही दोघी मिळून असतो. मिळून म्हणजे आम्ही तिघी पण मिळून असतो. हे रेश्मा ताई, अश्विन ताई, मी, आम्ही तिघी बहिणी बहिणी असल्यासारखं आहे. अजिबात तू नाही मी नाही एकमेकीच. उलट मी तर वाट बघत बसती का ह्या दोघी येतात इकडं म्हणून.
नाही काम जास्त आहे, लय काम आहे हा, पण ती कलरवाल्यांचं चाललंय ना, मग ती आता सगळीकडेच खाली कलर द्यायचा आहे. तर स्वयंपाकाचं ह्याचं 2-3 दिवस जरा टेन्शन होतं. मग म्हणलं त्यांचं काम होईल, आपण 2-3 दिवस इकडे आलं ना त्यांचं बिंदास काम होईल असं म्हणलं ठरवलं.
हा मग काय
पण काय काय जणांना त्रास होईल, काय काय जण म्हणते आणि गेली.
नाही नाही असू दे.
<laughs>
उलट रेश्मा ताईला त्या दिवशी म्हणत होती मी 2 दिवस राहावा म्हणून.
तिला म्हणलं होतं शनिवार रविवारचं जावं आपण, म्हणजे
त्या म्हणल्या आत्याला जायचंय म्हणल्या कुठंतरी, म्हणून मग त्या आल्या उभ्या उभ्या गाडी घेतली, देवाला गेल्या आणि तशाच मग घरी गेल्या. म्हणलं आता या परत तुम्ही.
आत्यांना देवाला जायचं होतं ना, त्यांचं जावं लागतं महिन्याला.
हा
तर असू द्या, कसं राहिलं तरी माणसाला नाही पटत, आहे का नाही?
काय ना काय खोट थोडीफार काढणार, पण असू द्या.
काढत्यातच काढत्यातच, असू द्या तर. आणि ह्या वेळेस काय उन्हाळी वाळवणाचं मी चालू केलं नाही, मला करायचं होतं पण मला काय त्या कामाच्या ह्याच्यातून होत झालं नाही, झालंच नाही, काम माझं संपलं नाही.
कलरने ह्याने झालं नाही ना.
तर करतात ते वहिनी करतात ते सगळं, कुरड्या सांडगे आणि ते बी गावरान पद्धतीचं सगळं टापटीपणा, स्वच्छता आहे.
हो आईंच्या हातचं म्हणजे लोणचं कसं होतं आपलं सेम त्या पद्धतीचं.
लोणचं बघायचं का तुम्हाला? ह्यांनी राखून ठेवलंय गेल्या वर्षीचं लोणचं अजून राखून ठेवलंय हो का?
<laughs> मी दाखवायसाठी ठेवलंय व्हिडिओ मध्ये, जेणेकरून तुम्हाला विश्वास बसावा की खराब होत नाही, 2-2 वर्ष खराब होत नाही.
खोला की हे.
त्यासाठी मी राखून ठेवले. मी खात नाही रोज घरी, पण दाखवायसाठी ठेवले हो का.
लय लोणचं बनवायचं ह्या वेळेस, त्या पण बनवणार ते मी पण बनवणार आहे.
लय लोणचं बनवायचंय म्हणून हे खात नाही मी, मी तुम्हाला दाखवायसाठी ठेवलंय मस्त असा.
लय लोणचं बनवायचं. कसला वास आला.
तर ज्यावेळेस आपण लोणचं बनवणार ना त्यावेळेस माझ्या पण चॅनलमध्ये तुम्हाला हे गेल्या वर्षीचं लोणचं बघायला भेटेल. एवढंच ठेवलंय बरं का, एक फोड खाल्ली पण नाही आणि सालभर खाल्ली नाही, एवढंच ठेवलंय.
दाखवा. पण तुम्ही तरी ठेवलं राखून, मला घरी खाया पण नाही राहिलं.
नाही नाही राखून ठेवलंय मी. म्हणलं कसं पैशाकडे बघायचं, मग मोरल्या वर्षी तुम्हाला दाखवाय नको का खराब होतंय का नाही, प्रूफ प्रूफ म्हणून.
नाही होत लोणचं खराब नाही होत,
आईचं लोणचं 2 वर्ष म्हणलं तरी त्याला काही होत नाही, एवढं भारी असतं.
नाही होत.
तर गेल्या वर्षीच्या आताच ऑर्डरी पडायला लागल्या त्या. सगळेजण म्हणतात ताई लोणचं कधी बनवणार आहे.
गेल्या वर्षी कसं झालं, 1-1 किलो घेतलं आणि ते 1 महिन्याच्या आत संपलं, मग परत फोन यायला लागलं, पण लोणचंच नाही राहिलं, पुरलंच नाही.
संपलं. आता पण येतात भरपूर फोन येतात लोणचं पापड वगैरे सगळ्यासाठी.
सगळेजण म्हणतात की कधी बनवणार आहे, पण अजून एक महिनाभर टाइम आहे आंब्यांसाठी. मग नंतर न बनवू.
आणि ते कसं एक महिन्याचा सीझन असतो, परत मी सगळे आंबे जर म्हणजे पिकायला पाड लागला आंब्याला की लोणच्याचा उपयोग होत नाही.
दे तू जेवायचं आता. हा, म्हणजे होत नाही, खराब होतं.
थोडासा पाड लागला की लगे आंबा काढून आणून ते लोणचं करावंच लागतं, नाहीतर मग एकदा पुढं गेलं की लोणचं होत नाही.
करावंच लागतं. हम्म.
मग असं चिघळल्यासारखं लोणचं होतं. तर वर अशी कडक ही कशी साल राहिली आहे शेवटपर्यंत, तशी ती साल राहत नाही पूर्ण, असं लोणच्याची फोड राहत नाही.
हम्म.
तर अशा प्रकारे लोणचं करणार आहे, तोपर्यंत माझं काम होतंय, वहिनी पण करणार आहे.
हम्म.
तर लोणचं आपल्याला छान जमतं पण मस्त, बिघडत वगैरे काय नाही.
हा.
तर असू द्या, आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि बाय बाय सगळ्यांना.